नमस्कार, तुम्हा सर्वांचं at the rate revision book M P S C U P S C मध्ये स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये एम लक्ष्मीकांत सरांच्या इंडियन पॉलिटी या पुस्तकामधून राजकीय पक्ष हा टॉपिक बघणार आहोत. तर या टॉपिकमध्ये आपल्याला राष्ट्रीय पक्ष किंवा राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी निकष कुठले आहेत, त्याचबरोबर पक्षांना मान्यता देण्याची ऑथॉरिटी कोणाकडे आहे, तसंच राजकीय पक्षांचे प्रकार किती आहेत, त्यामध्ये वैचारिकदृष्ट्या आणि तात्विकदृष्ट्या त्यांचे वर्गीकरण कसं केलेलं आहे, त्याचबरोबर जगात किती प्रकारचे पक्ष पद्धती आहे आणि भारतामध्ये कुठल्या प्रकारची पक्ष पद्धती आहे, या सर्व गोष्टी आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर सुरुवात करूया राजकीय पक्षाच्या व्याख्येपासून. तर राजकीय पक्षाची डेफिनेशन अशी आहे की समान राष्ट्रीय दृष्टिकोन असलेल्या आणि घटनात्मक मार्गाने राजकीय सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या व राष्ट्रीय एकात्मतेला चालना देण्यासाठी कार्य करण्याची इच्छा असलेल्या व्यक्तींनी स्वइच्छेने बनवलेल्या संस्था किंवा संघटित केलेले गट म्हणजेच राजकीय पक्ष होय. अशी दोन तीन लाईनचीच व्याख्या आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, एखाद वेळेस एक्झाम मध्ये विचारू शकतात, बरोबर आहे. यानंतर आपण राजकीय पक्षाचे जे प्रकार आहेत ते बघणार आहोत. तर प्रतिगामी पक्ष कोणत्या पक्षांना म्हणायचं, तर जुन्या सामाजिक, आर्थिक व राजकीय संस्थांना चिटकवून राहणारे जे कुठले पक्ष आहेत त्यांना आपण प्रतिगामी पक्ष म्हणतो. तसंच आहे त्या परिस्थितीवर विश्वास ठेवणारे जे पक्ष आहेत त्यांना आपण पुराणमतवादी पक्ष म्हणतो. त्याचबरोबर सध्याच्या संस्थात बदल घडवण्याची उद्दिष्ट असलेले जी कुठली पक्ष आहेत त्यांना आपण उदारमतवादी पक्ष म्हणतो. तसंच चौथा प्रकार आहे पुरोगामी पक्ष. तर पुरोगामी पक्ष म्हणजे सध्याच्या संस्था उलथवून टाकून त्या जागी नवी व्यवस्था स्थापन करण्याचे उद्दिष्ट असलेले जे कोणते पक्ष आहेत त्यांना आपण पुरोगामी पक्ष म्हणतो. एकंदरीत पक्षांचे चार प्रकार पाडलेले आहेत. त्यामध्ये प्रतिगामी पक्ष आहे जे जुन्या सामाजिक, आर्थिक व राजकीय संस्थांना चिटकून राहणारे आहेत. त्याचबरोबर दुसरा प्रकार आहे पुराणमतवादी, हे पक्ष आहे त्या परिस्थितीवर विश्वास ठेवणारे पक्ष असतात. त्यानंतर उदारमतवादी हा तिसरा प्रकार आहे. उदारमतवादी पक्षामध्ये सध्याच्या संस्थात बदल घडवण्याची उद्दिष्ट असलेले पक्ष जी असतात त्यांना आपण उदारमतवादी पक्ष म्हणतो.
आणि चौथा प्रकार आहे तो म्हणजे पुरोगामी पक्षांचा. तर पुरोगामी पक्ष म्हणजे सध्याच्या संस्था उलथवून टाकून त्या जागी नवी व्यवस्था स्थापन करण्याचे उद्दिष्ट असलेले जे कुठले पक्ष आहेत त्यांना आपण पुरोगामी पक्ष म्हणतो. यानंतर आपण जे काही पक्षाचं वर्गीकरण आहे ते बघणार आहोत आणि ते वर्गीकरण जे आहे ते वैचारिक दृष्ट्या अथवा तात्विक दृष्ट्यावर केलेलं आहे. जसं की डावे पक्ष असतील, आपण डावे पक्षांनाच पुरोगामी पक्ष म्हणतो. तर यांचं जर उदाहरण बघायचं झालं तर सीपीआय असेल किंवा सीपीआय एम असेल, हे डाव्या पक्षाचे उदाहरण आहेत, बरोबर आहे. त्यानंतर मध्यम मार्गीय पक्ष आपण म्हणतो, ते उदार उदारमतवादी जे पक्ष असतात त्यांनाच आपण मध्यम मार्गीय पक्ष म्हणतो. याचं जर उदाहरण बघायचं असेल तर ते आपण काँग्रेस आय हे उदाहरण बघू शकतो. आणि जे उजवे पक्ष असतात, बरोबर आहे, हे उजवे पक्ष आपण प्रतिगामी पक्ष आणि पुराणमतवादी जे पक्ष आहेत त्यांचं त्यांनाच आपण उजवे पक्ष म्हणतो. तर उजव्या पक्षाचं जर उदाहरण बघायचं झालं तर बीजेपी हे एक उजव्या पक्षाचं उदाहरण आहे. यानंतर आपण जगामध्ये किती प्रकारची पक्षपद्धती आहे आणि ती कुठे आहे ते बघणार आहोत. तर एक पक्षीय पद्धत जी आहे जिथे विरोधी पक्षाला परवानगी नसते असं जी पद्धत होती ती युएसएसआर मध्ये होते. आणि त्यानंतर दोन प्रमुख पक्ष असलेली द्विपक्षीय पद्धत ही युएसए असेल किंवा ब्रिटन असेल इथे यूज करतात. त्यानंतर जसं फ्रान्स असेल, स्वित्झर्लंड असेल किंवा इटली वगैरे असेल तर या ठिकाणी बहुपक्षीय पद्धती आहे आणि त्यामध्येही राज अनेक राजकीय पक्ष व त्यातून युती सरकार बनवणारी बहुपक्षीय पद्धत आहे. तर ती कुठे आहे? स्वित्झर्लंड, फ्रान्स असेल, इटली असेल या ठिकाणी ही बहुपक्षीय पद्धत आहे, बरोबर आहे. आपण तीन प्रकार बघितले जे काही जगामध्ये पक्ष पक्षासाठी वापरले जातात. तर एकपक्षीय ही युएसएसआर मध्ये होती. त्याचबरोबर दोन प्रमुख पक्ष असलेली युएसए असेल किंवा ब्रिटन असेल यामध्ये वापरली जाते. आणि बहुपक्षीय पद्धत जी आहे ती युरोपमधल्या बऱ्याच देशांमध्ये आहे आणि परत भारतामध्ये देखील आहे. तर आपण पुढचा मुद्दा हाच बघणार आहोत की भारतामध्ये जी काही बहुपक्षीय पद्धती आहे ती का आहे, कशी आहे किंवा त्याच्यामध्ये कुठले मुद्दे आहेत. तर भारतामध्ये बहुपक्षीय पद्धत यामुळं आलेली आहे कारण देशाचा जे काही आकार आहे ते असेल किंवा त्याचबरोबर भारतीय समाजातील जी विविधता असेल, तसंच आणखी यामध्ये जर मुद्दा बघितला तर सार्वत्रिक प्रौढ मता मताधिकाराचा जे स्वीकार केलेला आहे आपण, अशा बऱ्याच कारणामुळे भारतामध्ये बहुपक्षीय पद्धत निर्माण झालेली आहे, बरोबर आहे. त्यानंतर भारतातल्या पक्ष पद्धतीमध्ये दुसरा मुद्दा असा आहे की एका पक्षाचे प्रभुत्व असलेली पद्धत आहे. असं कोण म्हणतं तर जे रजनी कोठारे आहेत ते असं म्हणतात की एक पक्ष प्रभुत्व असलेली पद्धत आहे भारतामध्ये, बरोबर आहे.
तर असं का म्हटलं जायचं तर एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत साधारण जे काँग्रेस आहे त्यांचाच वर्चस्व होतं. मात्र एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर बीजेपी असेल, त्याचबरोबर जनता दल असेल, आणखी अशा काही ज किंवा जनता पक्ष असेल, अशा बऱ्याच पक्षांचा उदय झाला आणि हळूहळू जे काँग्रेस काँग्रेसचं जे वर्चस्व होतं ते कमी व्हायला सुरुवात झाली, बरोबर आहे. त्यानंतर भारताच्या पक्ष पद्धतीतला तिसरा मुद्दा म्हणजे सुस्पष्ट पायाभूत तत्वांचा अभाव आहे असं म्हटलं जातं. याच्या असं म्हणण्यामागचं कारण म्हणजे बीजेपी आणि जे जे दोन कम्युनिस्ट पक्ष आहेत, सीपीआय असेल किंवा सीपीआयएम असेल, हे दोन पक्ष जर सोडले तर बाकी जे काही पक्ष आहेत भारतामध्ये यांच्या तात्विकतेमध्ये किंवा यांच्या दृष्टिकोनामध्ये किंवा यांच्या कार्यक्रमामध्ये किंवा धोरणं राबवण्यामध्ये एक बऱ्यापैकी साम्य आहे किंवा सिमिलरिटीज आहेत. त्यामुळं असं म्हणलं जातं की भारतातल्या पक्ष पद्धतीमध्ये सुस्पष्ट असे पायाभूत तत्वांचा अभाव आहे. यानंतर पुढचा मुद्दा जर बघितला तर तो आहे व्यक्ती महात्म्य. म्हणजे यात असं सांगता येईल की समजा एखाद्या पक्षामधील एखादा व्यक्ती आहे, त्याचं कालांतराने खूप मोठा नेता झाला तो, तर जी काही पक्षाची जी दृष्टिकोन आहे किंवा पक्षाची जी विचारधारा आहे तिला थोडं कुठंतरी बाजूला ठेवून जो काही एक व्यक्ती तो त्या पक्षामध्ये मोठा झालेला आहे किंवा ज्याचं प्रभुत्व किंवा स्ट्रॉंग होल्ड आहे त्या नेत्याभोवतीच त्या पक्षाचे काही सर्व कामकाज फिरायला लागतं, त्यालाच व्यक्ती महात्म्य म्हणतात. त्यानंतर पुढचा मुद्दा मुद्दा आहे पारंपरिक घटकावर आधारित. याला असं सांगता येईल की बघा, आपण जर वेस्टर्न कंट्रीजकडे बघितलं तर तिकडे काय की सामाजिक, आर्थिक आणि राजकीय या गोष्टीवरून आधारित असलेले पक्ष स्थापन झालेले आहेत. मात्र आपल्या भारतामध्ये असं झालेलं आहे की यामध्ये जे काही पक्ष आहेत ते आपले धर्म असेल, जात असेल, भाषा असेल, संस्कृती असेल, अशा बऱ्याच कारणावरून काही पक्षांची स्थापना झालेली आहे. म्हणून आपल्या भारताच्या पक्ष पद्धतीमध्ये हा एक मुद्दा आहे की पारंपरिक घटकावर आधारित आहेत म्हणून. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे गटबाजी आणि पक्षांतर. तर यामध्ये असं सांगता येईल की या यासाठी काही मुद्दे, काही कारण आहेत. जसं एखाद्याला काय म्हणता येईल त्याला आपलं त्या पक्षामध्ये राहून बदलती पक्षाची भूमिका आवडत नसेल किंवा लाभाचं पद दुसरा पक्ष देण्यास तयार असेल किंवा त्याची लालच वाढली असेल की दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यानंतर आपल्याला काही चांगलं पद वगैरे भेटेल, या अशा बऱ्याच कारणामुळं भारतातल्या पक्ष पद्धतीमध्ये गटबाजी आणि पक्षांतर देखील आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो प्रादेशिक पक्षांचा उदय आहे. यामध्ये असं सांगता येईल की जे काही त्या प्रदेशामधले अडचणी आहेत किंवा तिथले जे काही मुद्दे आहेत त्यांना धरून बरेच पक्ष आहेत त्यांचा उदय झालेला आहे. जसं महाराष्ट्रामध्ये शिवसेना असेल, त्याचबरोबर आसाममध्ये आसाम गण परिषद असेल, पंजाबमध्ये शिरोमणी अकाली दल असेल, ओडिसामध्ये बिजू जनता दल असेल किंवा तामिळनाडूमध्ये मग डीएमके असेल. अशा बऱ्याच पक्षांचा स्थानिक पातळीवरती उदय झालेला आहे आणि त्याची कारणं ही बरेच आहेत आणि वेगवेगळी आहेत, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा आणि शेवटचा मुद्दा आहे की प्रभावी विरोधी पक्षांचा अभाव आहे. बरोबर आहे की आपल्या भारताच्या जी काही पक्ष आहे, पद्धती आहे, यामध्ये पहिल्यापासूनच जे काही विरोधी पक्षाचा अभाव आहे ते चालत आलेलं आहे. कधी काळी ज्यावेळेस काँग्रेस सत्तेमध्ये होती त्यावेळेसही विरोधी पक्षांचा अभाव होता. आता बीजेपी सत्तेमध्ये आहे त्या तरीही आपल्याला तेवढं स्ट्रॉंग विरोधी पक्ष प्रभुत्व दिसत नाही, बरोबर आहे. यामुळं राजकीय कामकाजामध्ये आणि राष्ट्र उभारण्याच्या भूमिकेमध्ये काय तर विरोधी पक्ष हे स्ट्रॉंग असणं गरजेचं असतं, बरोबर आहे. अशी काही आपल्या भारतीय पक्ष पद्धतीमध्ये काही एकंदरीत मुद्दे होते ते आपण बघितलेत. यानंतर आपण राष्ट्रीय पक्ष आणि राज्य पक्षांना मान्यता कशी भेटते ते बघणार आहोत. तर सुरुवात करूयात. राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्याचे निकष कुठले आहेत? तर या निकषामध्ये पहिला निकष असा आहे की संबंधित पक्षास लोकसभा आणि किंवा विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत चार किंवा अधिक राज्यामध्ये एकूण वैध मतांच्या सहा टक्के मते मिळाली असल्यास आणि त्याचबरोबर लोकसभेच्या कोणत्याही लोकसभेमध्ये कोणत्याही राज्यातून अथवा राज्यांमधून चार जागा मिळाल्या असल्यास. तर यामध्ये असं आहे पहिल्या निकषामध्ये की लोकसभा असेल किंवा विधानसभेचं जे इलेक्शन असेल यामध्ये चार किंवा चार पेक्षा अधिक राज्यामध्ये जे काही एकूण वैध मतदान असेल त्या मतांच्या सहा टक्के मतदान मिळालं पाहिजे. आणि त्याचबरोबर लोकसभेच्या, बरोबर आहे, त्याचबरोबर लोकसभेच्या कोणत्याही राज्यातून अथवा राज्यामधून चार जागा मिळाल्या पाहिजे. म्हणजे कोणत्याही राज्यातून भारतामधल्या टोटल चार जागा तरी मिळाल्या पाहिजे किंवा एका राज्यातून जरी चार जागा मिळाल्या तरी चालतील. असा हा पहिला निकष आहे. दुसरा निकष आहे संबंधित पक्षाने लोकसभेच्या सार्वत्रिक सार्वत्रिक निवडणुकामध्ये दोन टक्के जागा जिंकल्या आणि त्या पक्षाचे उमेदवार किमान तीन राज्यातून निवडून आले असल्यास, बरोबर आहे. तर यामध्ये लोकसभाची जी काही जनरल इलेक्शन होईल त्यामध्ये दोन टक्के जागा जिंकलेल्या असल्या पाहिजे किंवा त्या पक्षाने किमान तीन राज्यामधून त्या पक्षाचे सॉरी त्या पक्षाचे उमेदवार तीन राज्यांमधून निवडून आले पाहिजे. ही दुसरी अट आहे, बरोबर आहे. आपण आतापर्यंत दोन अटी बघितल्यात. तर पहिल्या अटीमध्ये लोकसभा किंवा विधानसभेच्या ज्या काही निवडणुका होतील त्यामध्ये चार किंवा चारपेक्षा अधिक राज्यामध्ये एकूण मतांच्या सहा टक्के मतदान मिळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्येच लोकसभेच्या ज्या काही कोणत्याही राज्यातून किंवा एकाच राज्यातून जरी आल्या तरी चालतं, पण चार जागा निवडून आलेल्या पाहिजेत. आणि दुसरी अट अशी होती की लोकसभेच्या ज्या निवडणुकीमध्ये दोन टक्के जागा दोन टक्के जागा जिंकलेल्या असायला पाहिजेत किंवा त्या पक्षाचे उमेदवार किमान तीन राज्यातून निवडून आलेले पाहिजेत. अशी ही दुसरी अट होती. यानंतर तिसरी अट अशी आहे की संबंधित संबंधित पक्षास चार राज्यामध्ये राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळाली असल्यास, बरोबर आहे. तर आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणारच आहोत की राज्य पक्षाची मान्यता कशी मिळते. पण तिसरी अट अशी आहे ती लक्षात घ्या की संबंधित पक्षास चार राज्यात, बरोबर आहे, राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळाली पाहिजे, बरोबर आहे. किती राज्यात? तर चार राज्यात राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळाली पाहिजे. यानंतर आपण बघूया की राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी कुठले निकष आहेत. तर त्यामध्ये पहिला निकष असा आहे की संबंधित पक्षास संबंधित राज्याच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत राज्यातील वैध मतांच्या सहा टक्के मते मिळाली असल्यास आणि शिवाय संबंधित राज्याच्या विधानसभेत दोन जागा मिळाल्या असल्यास. म्हणजे बघा, संबंधित पक्षास त्या राज्याच्या ज्या काही विधानसभेच्या निवडणुकी होतील त्या त्यामध्ये त्या राज्यातील जे काही वैध मतदान असेल टोटल त्यापैकी सहा टक्के मतदान मिळालं पाहिजे आणि शिवाय संबंधित राज्यातल्या विधानसभेमध्ये दोन जागा मिळालेल्या पाहिजे, बरोबर आहे. या दोन गोष्टी असणं गरजेचं आहे. म्हणजे एकूण वैध मतांच्या सहा टक्के मते मिळाली पाहिजे आणि त्याचबरोबर दोन तरी जागा निवडून आलेल्या असल्या पाहिजे. आता आपण दुसरा निकष बघूया. तर दुसऱ्या निकषमध्ये असं आहे की लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत संबंधित पक्षास संबंधित राज्यातील वैध मतांच्या सहा टक्के मते मिळाली असल्यास आणि शिवाय संबंधित राज्यातून लोकसभेत एक जागा मिळाली असल्यास, बरोबर आहे. तर यामध्ये काय सांगितलेले की जे लोकसभेच्या जे काही इलेक्शन असेल त्यामध्ये जे व त्या राज्यामध्ये जे वैध मतदान असेल त्या वैध मतदानापैकी सहा टक्के मतदान त्या पक्षाला मिळालं पाहिजे. त्याचबरोबर एक तरी त्यांचा एम पी निवडून आला पाहिजे, बरोबर आहे. ही झालं दुसरा निकष. यानंतर आपण तिसरा निकष बघूयात तर तिसरा निकष असा आहे की संबंधित पक्षास संबंधित राज्यातील विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत विधानसभेत तीन टक्के जागा किंवा तीन जागा यापैकी ज्या कोणत्या अधिक असतील तितक्या जागा मिळाल्या असल्यास. म्हणजे बघा, जे काही त्या राज्यातलं विधानसभेचं इलेक्शन असेल त्या इलेक्शनमध्ये समज शंभर सीट आहेत तर त्या शंभर सीट पैकी जे तीन टक्के सीट्स असतील ते तरी मिळायला पाहिजेत किंवा तीन जागा तरी मिळायला पाहिजेत आणि यापैकी जे जास्त असेल ते मिळणं गरजेचं. बरोबर आहे. आशा करतो की तुमच्या लक्षात आलं असेल. चौथा निकष असा आहे की संबंधित राज्यातील लोकसभेच्या कोणाच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीतील निवडणुकीत त्या राज्याला देण्यात आलेल्या लोकसभेतील जागापैकी दर पंचवीस किंवा त्याच्यापैकी त्याच्या भागापैकी एक जागा संबंधित पक्षाने जिंकली असल्यास. बरोबर आहे. हा झाला चौथा निकष. या बरोबर आपण पाचवा निकष बघूया. तो असा आहे की संबंधित पक्षास संबंधित राज्यातील विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये संबंधित राज्यातील वैध मतांच्या आठ टक्के मते मिळाली असल्यास, म्हणजे त्या पक्षाला संबंधित राज्याच्या विधानसभा असो किंवा मग लोकसभा असो या निवडणुकामध्ये सार्वत्रिक राज संबंधित राज्यातील जे काही टोटल वैध मतदान असेल त्या मतांच्या आठ टक्के मतदान मिळालं पाहिजे. जर ह्या पाच अटी पूर्ण होत असतील तर त्या पक्षाला राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळते. आणि ही जी पाचवी अट आहे ती दोन हजार अकरा मध्ये ऍड करण्यात आलेली आहे. यानंतर आपण भारतामधील जे काही पक्ष आहेत त्यांचं वर्गीकरण केलेलं आहे वेगवेगळ्या भागामध्ये, तर ते बघूयात. जसं पहिलं आहे की राष्ट्रीय आणि धर्मनिरपेक्ष कुठले पक्ष आहेत, त्यामध्ये परत दोन भाग केलेले आहेत. एक भाग आहे तात्विक बांधिलकी नसलेले, त्यामध्ये आपण काँग्रेस घेऊ शकतो, आणि दुसरा भाग आहे तात्विक बांधिलकी असलेले, यामध्ये परत दोन वर्गीकरण केलेले आहेत, जसं डावे आणि उजवे. बरोबर आहे. तर डाव्यामध्ये आपण भाकप घेऊ शकतो आणि परत दुसरं एक्झाम्पल बघायचं असलं तर मार्क कम्युनिस्ट पार्टी घेऊ शकतो. हे झाले डाव्या पक्षाचे उदाहरण ज्यांच्यामध्ये तात्विक बांधिलकी आहे. त्याचबरोबर दुसरा जो प्रकार आहे तो उजवे पक्ष आहे, यामध्ये आपण भाजप हे उदाहरण घेऊ शकतो. त्यानंतर दुसरा प्रकार आहे प्रादेशिक जे काही वर्गीकरण आहे ते प्रादेशिक वर्गीकरणामध्ये परत दोन प्रकार पडतात, जातीय आणि बिगर जातीय. जातीयमध्ये आपण शिरोमणी अकाली दल घेऊ शकतो, त्याचबरोबर डी एम के असेल, शिवसेना असेल आणि असे बरेच उदाहरण आहेत, यांना आपण जातीय पक्षांच्या वर्गीकरणामध्ये घेऊ शकतो. त्यानंतर जो दुसरा प्रकार आहे बिगर जातीय, त्यामध्ये तेलंगणा देशम पक्ष असेल, तसंच आसाम गण परिषद, तिसरा जो पक्ष आहे तो हरियाणा काँग्रेस आणि आणखी बरेच पक्ष आहेत जे की बिगर जातीय पक्ष आहेत. तर हे सगळे प्रादेशिक मधले काही पक्ष बघितले आपण. यानंतर तिसरा वर्गीकरण आहे स्थानिक आणि विशिष्ट पक्षाचं. यामध्ये आपण झारखंड मुक्ती मोर्चा बघू शकतो, त्याचबरोबर याचं उदाहरण दुसरं उदाहरण आहे मिझो नॅशनल फ्रंट, तिसरं उदाहरण बघितलं तर ते गोरखा लीग घेऊ शकतो. यानंतर आपण चौथ्या वर्गीकरणामध्ये तात्पुरतं वर्गीकरण बघूया. तात्पुरते, त्यामध्ये केरळ काँग्रेस असेल, लोकशक्ती असेल किंवा राष्ट्रीय लोकदल असेल, हे तीन उदाहरण आपण राष्ट्र तात्पुरत्या वर्गीकरणामध्ये बघू शकतो. त्यानंतर पाचव्यामध्ये आपण नाममात्र वर्गीकरणामध्ये जसं हिंदू महासभा असेल, त्याचबरोबर जनता पक्ष असेल आणि प्रजा समाजवादी पार्टी असेल, असे काही उदाहरण आपण नाममात्र वर्गीकरणामध्ये बघू शकतो. या स्लाइडमध्ये आपण भारतीय पक्षाचे वर्गीकरण बघितलेले आहे आणि व्यवस्थित परत एकदा बघून घ्या, कारण एक्झाम मध्ये जोड्या लावण्यासाठी विचारू शकते, त्यामुळे परत एकदा व्यवस्थित बघा. ओके, यानंतर आपण काही तुमच्यासाठी प्रश्न काढलेले आहेत जे की ज्या अशा टाईपचे प्रश्न या अगोदरही एक्झाम मध्ये विचारलेले आहेत. तर जसं सर्वात मोठा मतदारसंघ कशा लोकसंख्येनुसार विधान विधानसभा आणि लोकसभा दोन्हीचाही, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, यानंतर सर्वात मोठा छोटा मतदारसंघ जे क्षेत्रफळानुसार असेल, त्यामध्ये लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल दोन हजार चोवीस साठी, हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज याला इग्नोर करू नका. या अगोदरही एक्झाम मध्ये बऱ्याच वेळेस असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळं याला थोडं सिरियसली घ्या. छोटा टॉपिक आहे, होऊन जाईल किंवा यामध्ये काय असं डोक्यात ठेवू नका. पुढं आहे, पुढं बघूया. एकोणीसशे बावन्न मध्ये आपल्या इकडे चौदा राष्ट्रीय पक्ष होते आणि एकोणचाळीस राज्य पक्ष होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सहा राष्ट्रीय पक्ष होते आणि सत्तेचाळीस हे राज्य पक्ष होते. दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये सात राष्ट्रीय पक्ष होते आणि बावन्न हे राज्य पक्ष होते. हे ग्राफ देण्यामागे एकच कारण आहे की एक्झाम मध्ये विचारलं आहे, विचारू शकतात. ओके, त्यामुळं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रीय पक्ष किती होते आणि राज्य पक्ष किती होते. यानंतर काही आपण या, या प्रकारच्या प्रश्न पूर्वी एक्झाम मध्ये विचारलेले आहेत, ते बघूया की जसं सर्वाधिक राष्ट्रीय पक्ष हे कधी होते आणि किती होते. जसं एकोणीसशे बावन्न मध्ये चौदा हे होते आणि ते पहिल्याच इलेक्शन मध्ये सर्वाधिक राष्ट्रीय पक्ष होते, बरोबर आहे. त्यानंतर सर्वात कमी राष्ट्रीय पक्ष हे चार होते, ते एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये. त्याचबरोबर सर्वात जास्त राज्य पक्ष कधी होते तर ते दोन हजार एकोणीस मध्ये होते आणि त्यांची संख्या बावन्न ही होती. आणि जर सर्वात कमी राज्य पक्ष कधी होते असं विचारलं तर ते एकोणीसशे सत्तावन्न मध्ये होते आणि ते फक्त अकराच होते, बरोबर आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.